आपण उभं आहोत सध्या भुजबळ फार्म येथे. आपण बघू शकतो इथं बॅनर लागलेले आहे. बॅनरवरून ajit pawar मात्र गायब झालेले आहे. एवढी नाराजी कार्यकर्त्यांची आहे. काल जेव्हा सर्वांच्या लक्षात आलं परवापासून की साहेब नाराज आहेत, साहेबांना मंत्रिपद दिलं गेलं नाही, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मात्र प्रचंड धसका किंवा धक्कादायक होतं असं त्यांच्या प्रतिक्रिया येते. आपल्या सम समोर काही महिला पदाधिकारी आहेत राष्ट्रवादीच्या आणि समता परिषदेचे, आपण त्यांना विचारूया नेमकी त्यांची पहिली प्रतिक्रिया काय होती. जेव्हा तुम्हाला समजलं साहेबांना मंत्रिपद नाही तर काय प्रतिक्रिया होती?
कारण ओबीसीचा नेता एक भुजबळ साहेबच आहेत आणि त्यांच्यावरती खूप मोठा अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायातून या प- पवार साहेबांनी, अजितदादा पवार यांनी कुठेतरी न्याय दिला पाहिजे. आणि आमचं मत आहे की जर म- साहेबांना मंत्रिमंडळावर नाही घेतलं तर आम्ही राष्ट्रवादीला, जय राम जय राष्ट्रवादीला राजीनामा देऊ.
ओके. तर तुमची भूमिका काय होती?
आमची भूमिका तीच असणार. आमचे साहेब खूप मोठे दिग्गज आणि खूप अनुभवी व्यक्तिमत्व आहे. जेवढं यांचं राजकारण आहे तेवढं आमच्या साहेबांचं वय त्या राजकारणामध्ये गेलेलं आहे. महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर साहेबांची ओळख आहे. आज आम्ही ही गोष्ट सहन नाही करू शकत. खूप मोठा अन्याय झाला आहे त्यांच्यावर. आम्ही शेवटपर्यंत आमचा आक्रोश हाच राहणार. आमच्या साहेबांना मंत्रिपद पाहिजे. नाशिकचा विकास पुरुष आहेत ते आणि नाशिकचा विकास थांबून जाईल, आम्ही तो थांबवू शकत नाही. आमची शेवटपर्यंत हीच मागणी असेल.
एक काय नेमक्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत तुमच्या कार्यकर्त्यांच्या पोहोचल्या आणि तुमची काय भूमिका आहे?
आमची भूमिका आता सध्या अशी आहे की साहेबांवर अन्याय झाला म्हणजे आमच्या सकल ओबीसी समाजावर अन्याय आहे. एकमेव भुजबळ साहेबच होते ज्यांनी ओबीसीसाठी लढा दिला. उद्या आम्हाला ओबीसींना, आमच्या समाजाला उद्या आरक्षणाचे मुद्दे परत आले, साहेब तिथे नाही, त्यांना ते प्रश्न मांडता येणार नाही, काही करता येणार नाही, आमच्या ओबीसीला कोणी वालीच राहणार नाही. म्हणून आमची एकच मागणी आहे, अजितदादांनी तरी आता तरी मनावर घ्यावं. अख्खा महाराष्ट्र पेटलेला आहे आणि तो कशासाठी हे सगळ्यांनाही माहिती आहे. हा फक्त राजकारणाचा विषय नाही, इथे समाजकारण पण येतं, समाजासाठी पण, आणि आमची विकासाची गती ती थांबते त्याच्यासाठी पण भुजबळ साहेबांना मंत्रिपदावर घ्यावंच.
कुठेतरी असं वाटतं की मराठा आंदोलन आंदोलनाला एकटे साहेब सामोरे गेले म्हणून हा फटका बसला
साहेबांचं पण स्वतः ते म्हणणं आहे आणि आम्ही स्वतः पण त्या सगळ्या गोष्टी फेस करतो. जो अन्याय साहेबांसोबत झाला ते आम्हाला कुठेतरी आता हेच वाटायला लागलं की त्याचं कारण तेच.
त्याच्या तर नेमकं तुम्हाला काय वाटतं, का असं झालं असेल?
मराठा समाजाचा विषय निघाला ना, मी स्वतः एक मराठा आहे, पण असं काही नाही की मराठा समाजाविरुद्ध बोलल्यामुळे त्यांना हा त्रास झालेला आहे. आता हे अजितदादांनाच माहिती आहे असं का करण्यात आलं, पण त्यांनी असं नको होतं करायला. कालपर्यंत आम्हाला असं वाटत होतं की नाशिकचे पालकमंत्री साहेब होतील म्हणून, आणि नाशिक नांदगाव मनमाडला अनेक खेडेगावं जोडलेली आहे. या सगळ्या शहरा गावांचा शहराचा विकास हे भुजबळ साहेबच करू शकतात, तेव्हा त्यांना मंत्रिपद मिळालंच पाहिजे. अन्यथा त्यांना जर मंत्रिपद नाही मिळालं, साहेब जी दिशा सांगतील त्या दिशेवर आम्ही चालणार. आणि राष्ट्रवादीने हा एक म्हणजे अजितदादांनी एक एवढं लक्षात घ्यावं की जर साहेबांवर हा अन्याय झाला तर याचा फार मोठा फटका बसू शकतो.
नेमकं तुम्ही आज साहेबांना भेटणार आहात, नेमकी काय भूमिका तुम्ही मांडणार आहे?
साहेबांना आता भूमिका, साहेबांचीच भूमिका आम्ही ऐकून घ्यायला आलोय आणि आम्ही तर हेच सांगणार आहे की साहेब हे खूप दिग्गज नेते आहेत. साहेबांसोबत जे जो पद्धत ज्या पद्धतीचा जो अन्याय झालेला आहे तो खूप चुकीचा झाला आहे. आता साहेब जे सांगतील तेच आम्ही करणार. साहेब साहेबांवर जर न्याय झाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणार. आम्ही महिला वर्ग, ओबीसी समाज असो, मराठा समाज असो, आम्ही सगळे तेच तीच ॲक्शन घेणार. कारण हा नाशिक जिल्ह्यावरच, म्हणजे नाशिक जिल्हाच नाही साहेबांच्या हातात, तर संपूर्ण महाराष्ट्र साहेबांना मानतो. साहेब हे दिग्गज नेते आहेत आणि हे सगळ्यांनाच माहिती आहे. अजित आदरणीय अजितदादांनाही ते माहिती आहे. पण अजितदादांनी असं का करावं किंवा काय असेल हे कारण आम्हालाही माहिती नाही आणि स्वतः साहेबांनाही मा माहिती नसू शकतं. पण हा खूप मोठा अन्याय आहे, बस एवढंच सांगते मी. आणि हा कुठेतरी थांबवा आता.
नेमकं काय तुम्ही काय सांगणार साहेबांना?
साहेबांना एवढंच सांगणार आहे की साहेबांवर जो अन्याय झाला तो साहेबांनी सहन न करता, आम्ही तर सहन करणारच नाही, पण साहेबांना आमची एवढीच विनंती आहे की सहन करू नका, तुमच्यासाठी आम्ही रस्त्यावरही उतरायला तयार आहोत. आणि अजितदादांनी ही चूक का केली, इतक्या दिग्गज नेत्यासोबत असा अन्याय का झाला, या विरोधात आम्ही ॲक्शन घेणार म्हणजे घेणारच.
तर हे आहे छगन भुजबळ समर्थक, त्यांचे कार्यकर्ते. अतिशय तीव्र भावना आहे की हा अन्याय आहे आणि याच्या विरोधात आम्ही रस्त्यावर जाणार. कुठेतरी श- अजित पवारांना ते प्रश्न विचारतायत, त्या प्रश्नांची उत्तरं त्यांना आहे. छगन भुजबळांनी मात्र संयमाची अजून तरी भूमिका घेतलेली आहे. ते आज कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहे. उद्या अ- पूर्ण समता परिषदेचा मेळावा नाशिक येथे होतोय आणि त्यामध्ये साहेब भूमिका मांडणार आहे आणि त्यानंतरच भुजबळ ही आपली पुढची भू दिशा जी आहे ती स्पष्ट करतील. तोपर्यंत कार्यकर्ते मात्र आक्रमक होताना दिसत आहे. प्रवीण ठाकरे, नाशिक.